कधी कधी असं होतं ना की घरामध्ये भाजीपाला नसतो आणि काय बनवायचं हे पण सुचत नाही, तर ही रेसिपी ना तुमच्यासाठीच आहे. इतकी सिम्पल, इतकी क्विक आहे आणि खूप छान लागते. तर सर्वात पहिले काय करायचं आहे, तेल तापवायचं आहे आणि ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये जिरे मोहरीचा तडका द्यायचा आहे आपल्यांना आणि त्यानंतर लसूण टाकायचा आहे. लसूण मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता, हळद आणि मिरची. ते ॲड केल्यानंतर आहे ना आपल्याला इथे ना एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित फोडणी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. सो हे पाणी ॲड करून त्याच्यावरती बॉईल येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे आणि मीठ टाकायचं चवीनुसार. तर ते बॉईल होईपर्यंत हे शेंगदाणे आहे तर हे ना आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आणि पाणी टाकून त्याला ओलसर दळून घ्यायचे. त्याच्यानंतर हे बघा इथे ना बॉईल आलेलं आहे, तर त्याच्यातली थोडीशी रशी घ्यायची आणि ती आपण जे ग्राइंड केलेलं आहे ना पेस्ट शेंगदाण्याची त्यामध्ये ओतायची. त्यानंतर ही पेस्ट पूर्ण तुम्ही जे आपण आपली भाजी आहे त्यामध्ये ओतून द्यायचं आणि त्यानंतर उकळी आल्यानंतर बंद करायचं आणि वरून मस्त कोथिंबीरने गार्निश करायचं. सो रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye, see you.